अखिल भारत भ्रष्टाचार व अत्याचार विरोधी जन आंदोलन संघटना व अखिल भारत हिंदू महासभा महिला जिल्हा अध्यक्ष सौ शोभाताई शेलार पाटील. आम्ही इथे आज निवेदन दिलेलं आहे की kolhapur जिल्ह्यामधून अनेक शाळांमधून <clears throat> छोट्या छोट्या लहान विद्यार्थ्यांना शाळेमधून अंधनिधी जमा करण्यासाठी एक पॉम्पलेट दिलं जातं, जे शाळा सुटल्यानंतर मुलांना घरी गेल्यानंतर घरोघरी जाऊन ते अंधनिधी गोळा करण्यास सांगितलं जातं. तर हा सरासर मुलांच्यावर अन्याय आहे. लहान मुलांना अशी कामे लावणे किंवा त्यांचं असं क निधी गोळा करत असताना त्यांचं अपहरण होऊ शकतं, त्यांच्यावर अत्याचार होऊ शकतो, ह्याला जबाबदार कोण? तर ही एक संस्था आहे, National Association for the Blind नावाची संस्थेमार्फत असा निधी गोळा केला जातो. तर याविरुद्ध ह्या संस्थेविरुद्ध कारवाई होण्याकरिता आम्ही आता कलेक्टर साहेबांना, सी ओना निवेदन दिलेलं आहे. आता ते लवकरच लवकर यावरती कारवाई करतील.